नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहेत सर्वजणी? बरे आहेत ना? बरंच असायला पाहिजे न. परत एका नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. अ, होळीसाठी अ, माल आणलेला आहे, म्हणजे अ, पिचकाऱ्या वगैरे. मी काय काय आणले आणि कुठून आणले ते सगळ्या तुम्हाला सांगते आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, मी माल आणलेला आहे, तुम्हाला दाखवते मी काय काय माल आणला आहे ते. बघा, मी काय काय माल आणला आहे दाखवते तुम्हाला होळीसाठी. हे फुगे आहेत जी पोरं आपली पाच पाच रुपयाला प- पाच पाचला पॅकेट आहे ती दाखवते तुम्हाला एक पॅकेट काढून. हे असे पाच पाच रुपयाला पॅकेट आहेत. हे फुगे आणले आहेत. हे होळीचे कलर, नॅचरल कलर आहे ते सगळे. गुलाबी कलर आहे, परत हा पिवळा कलर आहे. हे सगळे नॅचरल कलर, जसं पॉन्ड्स पावडर लावतो आपण त्या त्या प्रकारे कलर आहे हे. आणि हे हे कसं आहे माहिती आहे का? इथे एक तोटी आहे, इथं नळाला लावायची. जे कोण वापरले असतील मुलं त्यांना माहीतच असेल हे काय आहे ते. हे नळाला नळाला लावायचं आणि डायरेक्ट फुगे भरतात. तेव्हा इथं फुगे डायरेक्ट फुगे भरतात हे. परत हे कलर आहे, हे ते- त्यातलंच आहे हे बघा. परत इथं कलर आहेत, गुलाबी कलर आहे, नाही पिवळा, सॉरी पिवळा कलर आहे, गुलाबी कलर आहे, जांभळा कलर आहे. होळीचे कलर आहेत सगळे हे विकायला आणलेले. परत अ, हे संस्कार भारतीचे कलर, हे पण होळीचेच कलर आहेत. हे पाच पाच रुपयाचे कलर आहेत आणि ते दहा दहा रुपयाचे कलर आहेत. पिचकारे आणले आहेत. पिचकारी दाखवते थांबा तुम्हाला. हे अशा प्रकारे पिचकारी आणली आहेत. क्वालिटी छान आहे पिचकारींची. जरा महाग लागले तर क्वालिटी चांगली आणली यावेळी. आणि यात एकही तुम्हाला खराब निघणार नाही अशी पिचकारी आहेत. झाला आता हो, उद्या सोडून परवा दिवशी होळी आहेच. परत ह्या याच याच कलरमध्ये याच कलरमध्ये हे पाच पाच रुपये मधले कलर आहेत. मिक्स कलर आहेत हे सगळे. हे बघा. अजून कलर आहेत. अजून एक वर बॉक्स आहे इथे. इथे एक बॉक्स आहे कलरचा, दोन बॉक्स आहे. क्या चाहिए?
ये कितने का है?
वो अभी बिल देखती हूँ मैं.
ये
क्वालिटी अच्छा है.
हाँ, देखो तो कितने का है?
वो हमको थोड़ा महंगा बैठा है, लेकिन क्वालिटी अच्छा है.
कितने का है?
अ, अपने कोई बैठा है वो पैंतीस रुपये को एक.
कितना?
पैंतीस को एक.
पैंतीस रुपये.
लेकिन क्वालिटी अच्छा है.
फिर बाद में लेके जाएंगे.
हाँ, तो कलर वगैरह लेके आया मैं.
हाँ, ये ले लो दो कर.
ये देखो, इधर कलर कलर वगैरह है. कल छोड़ के परसों है ना?
हाँ, दो करो. हाँ हाँ, पास.
लेके जाओ.
हाँ, लेके जाएंगे.
चला, गिरायकांना सांगणं माझं काम आहे. अजून आहेत बघा इथे. झालं बघा लावून सगळं. दुकानात कसं लावलं ते सुट्टे पीस होते, सगळ्यांना स्टापलर पिना लावले. हे फुगे, एक मिनिट हा. हे बघा पिचकाऱ्या, पिचकाऱ्या इथं ठेवलं. हे छोटे पिचकारे हो. हे एक फुगे, इथेही फुगे आहेत. हे पाच पाच वाले फुगे. बॉल आणले होते, आता क्रिकेट चालू होणार, बॉल. परत हे कलर, हे लूज होते सगळे, प- त्याला पिना मारून ठेवले. ते बघा, हे. सगळे पिना मारले आम्ही, सगळे कलर लूज होते, सगळे पिना मारून ठेवले. बघा, कुठलेही काम करायला मेहनत खूप लागते. वाटतंय सोपं. हे मोठे पिचकारी, हे छोटे पिचकारी. अरे फिरकी फिरकी, तुझा एक फोटो घ्यायचा आहे मला, हलवू नको, फोटो घ्यायचा आहे. चला मग, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा.